बरं, mutton काढून दाखव त्यातलं. अशा प्रकारे घरगुती रश्श्यातलं mutton तयार झालंय बरं का आपलं. तुम्हाला सांगतो, आज मला सकाळी उठायला खरंच उशीर झाला. एक 9-10 वाजता मी उठलोय, सगळं आवरून 11 वाजलेत मला आता सगळं आवरून बसायला. पण पप्पांनी सकाळ सकाळ आज नाही mutton घेऊन आले ती आणि आईनं ते mutton शिजत पण टाकलं. मला त्याची recipe चा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवायचा होता, पण मला आवरायला आणि उठायला पण एकदम लेट झाला. त्यामुळे आता mutton शिजलंय. पण mutton जरी शिजलं असलं तरी mutton शिजलंय का नाही बघायची जबाबदारी ही फक्त आणि फक्त माझी असते. त्यामुळे मला आईनं हात धुवून मागं लागून लागून mutton शिजलंय का नाही तेवढं बघायला सांगितलंय. ते आता मी बघणार आहे आणि ते तुम्हाला पण दाखवणार आहे. त्याच्या अगोदर पहिल्यांदा जरा बाहेर जाऊन बघूया बाहेर काय काय हाल झाली ती. मगाशी जरा कुत्रे भुकत होती, त्याचा आवाज येत होता. अरे हे कुत्रं, इथं पण एक कुत्रा आहे का मांजर?
वडकी नानू.
अरे ह्याच्या खांद्यावर मांजर पण आहे. <laughs> भारी आहे की. हे नाव काय रे म्हण्या?
माझं मन्याच म्हणायचं त्याला, दुसरं काय म्हणायचं त्याला?
मंग्या. ए म्हण्या, यो बघ मांजर निवांत खांद्यावर बसलं. इथं दोन कुत्रे आहेत म्हणून. आणि ह्या कुत्र्याचं नाव काय आहे बाबा? हा
कुत्रच म्हणायचं.
कुत्र कुक्कू. कुक्कू कुक्कूला पण घेतलं.
राजा राजा
राजा.
हा ह्यो ह्यो राजा आहे. मला वाटलं आमच्या माझा चुलत भाऊ राजाचा आहे. ह्यो चुलत भावाचं पण नाव राजाच आहे. मी म्हणते राजा कस काय आला, गावाला गेलता तो. ह्यो राजा आहे. ही कुणाचा आहे कुत्र?
मोरस.
ते मोरीच.
मोरे सराचा आहे.
हा महादेव.
तुझं नाव सांग, तुझं नाव काय?
महादेव.
यो महादेव. आणि तुझं? अंशुमन आहे. बाहेर आहे घ्या.
ए हो, कसं पिसाळते कसं बघते हो तिकडे.
हो हो हो, कुत्र कुत्र कसं करते चावल बरं कधी. जाऊ दे, हे त्याला हाकल. हाड हाड हाड.
ए हाड.
झापड देईन त्याला, झापड.
राजा.
वेगळं करते ना.
चावायचं बाबा.
ते हार गेला कुत्र.
तिथं मोरे सराच आहे कुत्र.
हो,
होय.
तर इकडे बघ. की बाबा जाऊ दे.
ऐकत नाही ते.
मांजर
वर उचलून वर उचलून.
चावायचं बरं काही मग.
हा, ते कुत्र्याला वेल रे जाम.
कुत्र अंगात मस्ती किती आहे की कुत्रा आहे तरी पण खांद्यावर बसायचा याला.
भेट नाही बघ कसलं गेलाय.
जाऊ दे, इथं इथं. बरं जाऊ दे. आता मी तुम्हाला mutton शिजलं का नाही ती बघून दाखवतो. चला, कारण कुत्र्यांचा हाल हवाल सगळा बघितलाय. आता मस्तपैकी आपण mutton शिजलं का नाही बघूया. सगळी तयारी झाली इथं आणि मला माहीतच नाही. लवकर उठवायचं नाही मला, मला उठवलं नाही काय नाही. आता मस्तपैकी नुसतं शिजलंय का बघायला चालू केलं.
झोप की 12 वाजेपर्यंत.
काय गॅस बंद करू का
नको.
आता? ही
पाणी वत त्याच्यात.
होतो नाही सगळं पाणी.
हां, वत.
ही दाखव इकडे जवळ जरा. इथे इथपर्यंत असं दिसतंय का?
हं.
हे असं mutton सकाळीच मिठाचं शिजवून घेतलंय आईनं, फक्त माझ्यासाठी शिजलंय का बघायला ठेवलंय. ह्याच्यामधले काय काय बघ, चॉप चॉप केवढा मोठा आहे mutton चॉप. नळी आहे का?
आहे त्या.
हा नळी पण आहे का? हो नळ्या पण आहे.
आहे त्या, दोन आहे त्या.
लागा लागा लय खतरनाक काम आहे. चॉप आहे सगळं आहे. बारका तुकडा घेतला पाहिजे बघायला. ही हो काय शिजलेलं, ही दाखव आता. ही शिजलंय का दाखव बघतो. माझ्याकडे कर, माझ्याकडे दाखव त्यांना बघू दे. जा माग जरा, अजून अजून माग जा. दिसतोय का शिजलंय का बघतो आता. जबाबदारी माझी आहे फक्त ही शिजलंय का बघायची. लय गरम गरम आहे, पोळायला लागलेले. शिजले, शिजलंय. झाकून ठेवतो कारण मला माझ्या कंट्रोल राहत नाही. एकदा खायला लागले की चालूच असते, परत मग जेवताना खायला काय राहायचं नाही. की तात्पुरता फक्त एकच तुकडा खाऊन बघितलाय, कारण एकदा तोंडाला चव लागली की मग परत सुट्टी नाही. मग किती तुकडा खातोय त्याचं काय भान राहत नाही. त्यापेक्षा आपलं एक बारका तुकडा खाऊन बघितला. आणि आता तुम्हाला recipe पण ती दाखवायच्या मटणाची, त्यासाठी mutton राहिलं पाहिजे. मग तेवढं आता मग recipe चालू झाली की जरा वेळानं 5 मिनिटानं करणार आहे, ती मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. आणि नंतर मग sukkhamutton, रस्सा, भाकरी बिकरी सगळं ना ते सगळं व्यवस्थित दाखवतो तुम्हाला. बरं, आता 5 मिनिटाच्या ब्रेक नंतर परत एकदा आपण मटणाची recipe चालू करायला चालू केल्या. आता एक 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 टप्प्यानं मिठाचं mutton शिजलंय, त्याचं पुढे पुढे काय काय होणार ते दाखवतो. त्याच्या अगोदर आईनं काळीज शिजलेलं काळीज मिठाचं मला दिलंय, ते आता खातो मी. तुम्ही पण खात असाल ना?
काळी चटणी दाखव.
प्रत्येक घरामध्ये तर मिठाचं mutton गुडतू म्हणा, किडनी असते ना बोकडाची किडनी, काळीज, ही सगळं खाते ते सगळं, ती कॉमनच आहे गोष्ट, तुम्ही पण खात असणार आहे. आणि ती काय कमेंट करून सांगितलं तरी चालेल तुम्ही, त्यावर खातो मी. सांगा चांगलं लागतं. ही काळीज आहे ना, मिठाचं शिजवलेलं असतंय ना तीच चांगलं लागतं. दुसरं तिखटातलं म्हणजे सुक्यातलं वगैरे अजिबात चांगलं लागणार, रश्यातलं वगैरे. तर आईनं आता बसल्या बसल्या प्लॅन बदललाय. आई आता सुक्क करणार नाही, फक्त रश्यातलंच mutton करणार आहे. रश्यातलंच करणार आहे का? का असं का?
ताज्या चटणीची चव रश्श्याशिवाय लागत नाही.
ताज्या चटणीची चव रश्याशिवाय लागत नाही म्हणून आई सुक्कच करणार नाही. बघा नवीन इन्व्हेन्शन झाले. आता ही तेलात तव्यावर तेल टाकल्या, त्याचं काय करणार आहे?
मसाला भाजून घ्यायचा.
मसाला मसाला कुठं आहे? मसाला पण बारीक करून ठेवलायस का?
हे काय?
लागा लागा हे म्हणजे मी उठायच्या अगोदर सगळी तयारी केलेली आहे, म्हणजे मला काहीच ताप नाही, मला फक्त खायचा ताप आहे आता.
अरे मसाल्यामध्ये त्यात काय काय टाकलंय?
यात खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर, टमाटर, तीळ एवढं टाकलंय फक्त.
कोथमीर, तीळ सगळं आता ह्यो मसाला मग डायरेक्ट भाजून आता ह्यात टाकायचं होय.
हम्म.
आता ही पहिला तेलात भाजून घेणार.
हम्म.
ओके. तर ह्यो ऑलरेडी मी उठायच्या अगोदर तयार केलेला मसाला तव्यामध्ये आता भाजायला घेतला. आता त्याच्यामध्ये चटणी, त्याच्यात चटणी टाकायच्या का परत? आता ह्या मसाल्यामध्ये भाजल्यानंतर चटणी पण टाकून भाजून घ्यायचा आहे आणि तो मसाला ह्या ह्याच्यात टाकायचा. आणि आता सुक्कं करायचं नाही, सुक्याचा काही विषयच नाही, त्याच्यामुळे आता आपल्याला सुक्याची recipe बघायला मिळणार नाही. आता फक्त आपल्याला रश्श्यातलं mutton म्हणजे जत्रत आपण करतो का नाही ते शेतकरी mutton वगैरे त्या टाईपमध्ये आता आपल्याला बघायला मिळणार आहे फक्त. जाऊ द्या, सुक्कं खायला मिळणार नाही, त्यामुळे जरा मूड गेलाय माझा. पण रश्श्यातलं mutton पण एवढं भारी लागतंय, कारण मिठाचा ती जी आहे आळणी mutton किंवा मिठाचं mutton आपण जे म्हणतो त्याचा सगळा अर्क त्या रश्श्यामध्ये उतरणार त्या मटणाचा, आणि त्याची चव एवढी भारी लागते ना, ती सुक्याला पण लागणार नाही किंवा सुक्याबरोबर जो रस्सा असतो त्याला पण लागत नाही. फक्त मटणाचा रस्स्यातलंच mutton केलं ना mutton, तर त्याची चवच वेगळी लागते. तुम्हाला पण माहितच आहे.
धनगरी mutton म्हणायचं त्याला.
थोडक्यात धनगरी mutton असल्यागत. आता ही चटणी जी आईनं बघा भरणीच काढून ठेवली, ताजी ताजी नवीन चटणी करून घेतलेली आहे. किती घालणार एवढी? बघा एक चमचा अक्का घातलाय. आपल्या घरात पाणी आहे ना, पाण्याची सोय आहे व्यवस्थित. जाऊ दे, तिघच आहे, 10-10 हजार लिटर पाणी आहे. कसलं भारी दिसतंय. आता डायरेक्ट ह्यात भाजायचं आणि ह्यात टाकायचं.
हम्म.
चांगला आहे की मग, म्हणजे लय तापच नाही.
साधे सोपी recipe आहे.
भाकऱ्या केल्यातच का?
होय, हे काय
बघा का, भाकऱ्या पण करून ठेवल्या आईनं. ला म्हणजे आता झालं की जेवायचंच म्हण की. आता पप्पा घरी आले की आमचं जेवणच होणार आहे. तरी खरं म्हणलं तर आता 12 वाजले बरं का, मी अजून तुम्हाला घड्याळ दाखवलेलं नाही, पण 12 वाजून गेले त्या. मीच उठायला लय लेट केलाय, त्यामुळे सगळा घोळ झालाय.
जरा थोडासा रस्सा घालायचा त्याच्यात भाजायला.
आता या रश्शा मटणाचा रस्सा पण यात जरा घातलाय. ही आपलं पण मस्त आहे, ह्याच्यामध्ये भरपूर लय आहे. mutton चॉप, चांगलं mutton आणलंय पप्पांनी बरं का. ठीक आहे, चाप आहे ते, मटणाच्या नळ्या आहेत, अगो नळ्या नळ्या 2-3 लागा तिघाला 3-3 नळ्या झाल्या की मग आपल्याला भारी. ही चटणी मागच्याच आठवड्यात करून ठेवल्या बरं का. ही आहे अजून आहे, तुम्हाला अजून दाखवत थांबा चटण्या किती करून ठेवले त्या. हे बघा एवढे मोठी, किती किलोची आहे का आपली चटणी?
8 किलो आणि तांबडी चटणी 2 किलो.
टोटल 8 किलो मिरच्याची चटणी आहे, म्हणजे जवळजवळ 8 चौक 32, 30-32 किलो चटणी झाल्या. इथं सगळं आमचं चटण्याचं लोणच्याचं. ही एक तांबडी चटणी, ही तर लय चवीची लागते. हे नाही तांबडी चटणी, ही लोणचं आहे, हे संपलंय आता. आता या पुढच्या वर्षी नवीन घालायचं. इथं खाली बाकीच्या डाळी बिळी सगळ्या येतात घरगुती, सगळं चॉकलेटचं डबं इथं आणून ठेवलेलं आहे ते बाकी सगळं. आणि मग इथं मग असं किचनचं ही सगळं व्यवस्थित लावलेलं आहे, एका बाजूला सगळं आहे, एकदम भारी सोय आहे आमच्या घरात सगळी. <clears throat> बरं झालं का?
ही काय करायला लागले?
प्यायला रस्सा काढते
रस्सा प्यायला घेतला आहे ना, जाऊ दे पिऊ दे. इकडं मसाला भाजलाय आपला. भाजला का मसाला?
नाही अजून.
नाही. बरं बरं, मसाला भाजल्यावर दाखवूया आता आपण. आईचं म्हणणं एकच आहे की ताजी चटणी केली की नाही तर त्याचं रश्श्यातलं mutton जे असतंय, जी पहिल्यापासून आपण खात आलोय, sukkhamutton ही पहिल्यापासूनची परंपरा नाही. पहिल्यांदा म्हणजे कसं रश्श्यातलं mutton डायरेक्ट केलं की त्यातलं रस्सा घ्यायचा. आणि माणसांना आज पण रस्सा का आवडतो तर रश्श्यातलं mutton खायची पहिल्यापासून सवय आहे आपल्याला, त्याच्यामुळेच आपल्याला रश्श्यातलं रस्सा आवडतो आणि रश्श्यातलं mutton पण चांगलं लागतं. सगळं त्यातून मिक्स झालेलं असतं, अर्क बिर्क झालेलं असते, त्यामुळे लय भारी लागतं. आणि आणि काय बाकीचं काय, बाकीचं काय नाही.
काय बाकी काय चव चांगली लागती.
हा, चव चांगली लागत्या. आणि तुम्ही पण आता प्रत्येक घरामध्ये सुक्क करायची पद्धत आहेच पहिल्यापासून, आणि आता तर लय मॉडर्न झाले त्यामुळे सुक्क शिवाय लागत नाही. पण एकदा रश्श्यातलं पण mutton डायरेक्ट करून बघा, ते पण चांगलं लागतंय. तुम्हाला पण माहितच आहे, तरी पण मी आपलं मुद्दाम सांगतोय, कारण आपल्याला सवय पडलेली असते की mutton चिकन काय आणलं की सुक्क पातळ करायची. एकदा रश्श्यातलं पण दोन्ही करून बघा, एकदम लय भारी लागतंय. का ग भाजला भाजला याला चांगला भाजलाय की बुडबुडायला लागलेत चांगल्या.
बाजूला.
बर, आता यातला सगळा रस्सा ह्यात घालाय, मसाला घालायचा सगळा मसाला आता ह्या मिठाच्या शिजलेल्या मटणात घालायला आईने चालू केले. आता ही काय हलवून परत उकळी फोडायची का?
आणि जरा पाणी घालायचं थोडं अजून.
होय, ह्यात अजून पाणी घालायचं याला, म्हणजे रस्सा वाढवायला.
होय.
बर, मग आता तुम्हाला कळलं का mutton शिजवून घेतल्यानंतर प्रोसेस एकदम सिंपल आहे, काय असं वेगळं काय केलेलं नाही. mutton शिजवून घेतलंय आणि त्याच्यानंतर ना मग सुक्का मसाला भाजून घेतलाय. आता त्या मसाल्यामध्ये प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या प्रकार असते, कोण तर काय तर घालत असते, कोण तर काय तर ती घालत नसते, वेगवेगळ्या प्रकारचं प्रत्येक ठिकाणी असते. त्यामुळे आपापल्या पद्धतीने करा, फक्त ही प्रोसेस आहे. mutton शिजवून घेतलं की त्याच्यामध्ये पाणी, आता ही पाणी वाढवायला लागल्या बघा रश्श्यासाठी. आता रस्सा पाणी वाढवायला लागल्या म्हणजे ती मगाशी तव्यात जी मसाला भाजला आहे तो सगळा आता त्यात राहिलेला सगळा त्यात घालेल, आणि ती मग पाणी आपल्यासाठी चांगलंच आहे. एक्स्ट्रा गरम पाणी वाढवण्यापेक्षा हीच पाणी त्यात वाढवलेलं कधी पण चांगलं, म्हणजे रस्सा पण चांगला वाढतो, त्याची चव पण लय बिघडत नाही. वतलं बघा, ती पाणी गरम केलं ना, हा पाणी गरम केलं ना, गॅस चालू आहे बघा, गॅस चालू आहे.
अजून थोडंसं घालायचं.
अजून थोडं. तिघच आहे आपण, एवढा रस्सा बास की.
बस झालं, उद्या गुरुवार आहे.
हा, उद्या गुरुवार आहे, गुरुवारचं खात नाही बरं का आम्ही अजिबात. <coughs>
घट असू दे का एवढा.
हा असू दे, चालतंय, लय पातळ करू नको, चव लागली पाहिजे चांगली. आता काय हे उकळत ठेवायचं.
आता हे उकळत ठेवायचं, उकळलं की झालं जेवायचं.
होय झालं बी. कांदा लिंबू चिरला का?
जेवायचं.
चला फायनली आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा झालाय. आणि आता हे पातेलं ठेवा उकळत, डायरेक्ट बिना सांडशीच ठेवलं. बायकांच्या हाताला लवकर पोळत नाही, स्वयंपाक करून करून त्यांना लय सवय झाली असते.
अरे वा, होय तीच की, बायकांना नाद करून चालतंय का?
हे असं उचललं तरी पोळत नाही आम्हाला.
आता ह्याला उकळी कावा फुटायची?
ठीक आहे आता.
किती एक 5 मिनिट लागते का? आपलं mutton तयार आहे बरं का, mutton तयार आहे आणि डायरेक्ट रश्श्यातलंच mutton केलंय, त्यामुळे काय विषयच नाही, दुसरं काय भानगड करा तापच नाही. आता आता भांडी पण लय कमी पडली ते बघा, एक पाटी ही इथं इळी, इथं एवढं एवढंच झालं, विषय संपला, एवढंच आहे पडलंय. म्हणजे
ताज्या चटणी चव बघायची असली तर रशातलंच mutton करून खायचं.
आईचं म्हणणं आहे की ताज्या चटणीत जर चव तुम्हाला बघायची असेल तर रश्श्यातलंच mutton करून खावा, रश्श्यातलं mutton चिकन असं मासा तेवढं रश्श्यातलं करू नका, सुक्कच करा, आता गिरवून जाईल सगळं. आता मटणाच्या रश्श्याला उकळी फुटूस तर तुम्ही मला एक गोष्ट सांगा की ही व्हिडिओ तुम्हाला आवडतेत का, कसं वाटते, एकदम असं फॅमिलियर वाटतेत का? कारण मी जे सगळं व्हिडिओ करतो ते एकदम विट्याची जी भाषा आहे, <clears throat> गावंढळपणा आणि शुद्धपणा त्याच्याबरोबर मध्ये आहे, त्या भाषेमध्ये मी बोलत असतोय. एक ओरिजिनलपणा, जेन्युननेस ठेवायचा माझा प्रयत्न असतोय. कसं वाटतंय व्हिडिओ तेवढं कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जी मी दाखवतोय सगळ्या व्हिडिओमध्ये ते सगळंच्या सगळं प्रत्येक घरामध्ये कॉमनली घडत असतंय, ह्याच्यापेक्षा वेगळं काय सुद्धा घडत नसतंय. फक्त एक की मी दाखवतोय, तुमचं न दाखवता तिथंच राहतंय सगळं. रश्श्याला उकळी फुटायला लागलेली आहे. आता हे किती उशीर उकळी ग फोडायच्या?
5 मिनिटं उकळायचं.
5 मिनिटं फक्त.
मसाला भाजून घेतला नाही का आपण, त्याच्यामुळं लय उकळायचं नाही.
होय, लय उकळायची काय गरज नाही. झालं म्हणजे विशेष संपला, हे झालंय जेवण. आता फक्त उकळी फुटल्यानंतर एक 5-10 मिनिटं जरा गार करून ठेवा, म्हणजे एकदम भारी अजून चव होत्या. इकडं तर कांदा खायला चिरावे, कांदा बाद झालाय घेऊ, नासलाय का काय?
नसकस पोत्यात निघाले कांदा सगळं.
अख्खं पोतं घेतलंय कांद्याचं, त्याच्यामध्ये एक कांदा नासका असला की सगळं कांदा नासलाय, नासायचं आता बिनकामाचं, आहे की नाही? नासलेत कांदा. कांदा पण मोठा आहे. ओके मध्ये काम झालंय की ओके मध्ये. चांगली उकळी फुटल्या बरं का आता. बरं mutton काढून दाखव त्यातलं. अशा प्रकारे घरगुती रश्श्यातलं mutton तयार झालंय बरं का आपलं.
आणि मेन म्हणजे ही mutton कमी पाण्यात, पहिल्याच पाण्यात शिजवले.
हा, त्याच्यामध्ये काही लय पाणी ऍड केलेलं नाही, फक्त रस्सा थोडा वाढवायचा म्हणून केलंय. म्हणजे जी mutton पहिल्यांदा शिजवलंय त्याच्यात हाय असं केलेलं आहे, त्यात एक्स्ट्रा घातलेलं नाही पाणी, त्यामुळे ह्याची चव लय भारी लागणार आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, recipe साठी आणि वेगवेगळ्या अशा प्रकारच्या ब्लॉगसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्याला पाठवून मला अजून एक कमेंट पण करा. Bye bye.